या कादंबरीचे लेखक नंदू आणि आपण त्याच्या त्याला शुभेच्छा देण्यासाठी, त्याला बळ देण्यासाठी उपस्थित असणाऱ्या बंधूंनो, ही कादंबरी म्हणजे कल्पना विलास नाही आहे. बरंचसं लेखन, बऱ्याचशा कविता ज्या वास्तवापासून दूर जातात तो कल्पना विलास असतो, त्यांची ती कला असते. पण खरं साहित्य निर्माण होतं ते वेदनेतून होतं. जर तुमच्या मनात अशाच एखादी वेदना असेल, काळीज पिळवटून टाकणारी घटना घडलेली असेल, तर त्या घटनेमुळं तुम्ही ज्या वेळेला असे हलून जाता त्यावेळेला खरं साहित्य निर्माण होतं. सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे म्हणून सांगतोय, रामायणाची सुरुवात अशा एका प्रसंगातून झाली असे मानतात. वाल्मिकी ऋषी त्या शरयू नदीतून आंघोळ करून येत होते आणि येताना त्याने एका झाडावरती क्रौच पक्षाचं जोडपं पाहिलं. एकमेकाच्या चोचीत चोच घालून प्रेमानं ते बसलेले होते आणि त्यावेळेला एका व्याधानं, एका शिकाऱ्यानं त्याच्यातल्या नराची शिक्षा शिकार केली, रक्तबंबाळ होऊन खाली पडला आणि ते त्याच्या मादीनं, त्याच्या सखीनं पाहिलं आणि तिचा जो आक्रोश होता तो आक्रोश पाहिल्यानंतर वाल्मिकीच्या तोंडून एक शापवाणी बाहेर पडली की त्या व्याधाला कुठंही तुला प्रतिष्ठा मिळणार नाही, आणि ती शापवाणी त्या रामायणाची सुरुवात मानली जाते. म्हणजे हा प्रसंग जो हेलावून टाकणारा, मन हेलावून टाकणारा होता, नंदून तीच घटना या ठिकाणी मानलेली आहे. गोविंद पाटील सर म्हणाले की आता ती घट घडतंय का असं कमी झालेलं आहे, पण वेगळ्या पद्धतीनं ते निर्माण झालेलं आहे. माणूस शिक्षणानं त्याला ज्ञान मिळतं, माहिती मिळते, पण दुर्दैवानं तो शहाणा होताना दिसत नाहीये. आता उल्लेख केला या मला वाटतं अरळगुंडी गावातला, उत्तूरमध्ये राहतो, देवमामा त्याला म्हणतात, तानाजी पाटील.
तानाजी पाटील. तानाजी पाटील.
अरे आपल्या घरातल्या मुलांना वह्या पुस्तकं पाहिजेत, कपडे पाहिजेत, तो मागतोय किंवा एखादं पुस्तक मागतोय वेगळ्या पद्धतीनं, ट्रिपला जायला सांगतो वडिलांना, आई वडील त्याला पाठवत नाहीत, पण त्या गाण्यासाठी रात्री जो जागर करतात वीस पंचवीस पन्नास हजार रुपये खर्च करतात आणि तो त्याच्यातून म्हणे काहीतरी प्रबोधन करतो. अरे प्रबोधन कसलं? मुलांच्या तोंडावर मारून जर तो पैसा इकडे वापरत असतील तर ह्याला प्रबोधन म्हणायचं का? आणि हे करणारे आमचे बरेचसे शिक्षित लोक आहेत, साक्षर आहेत, ते सुशिक्षित नव्हे, सुशिक्षित नव्हे. पूर्वीच्या काळी असं होतं की अंधश्रद्धा होत्या, मूल होत नाही मग ते नवस करतात त्या देवीला, हे माझं पहिलं मूल तुला अर्पण करतो, आणि ती देवदाशी व्हायची. मुलगा असेल तर त्याचा तो जोगता व्हायचा, जोगती आणि जोगता म्हणायचे.
अरे त्या मुलाने काय दो त्यांचा काय दोष? त्यांच्या आयुष्याशी तुम्हाला खेळण्याचा काय अधिकार? ती मुलगी असेल तर त्या मुलगीला आपलाही संसार असावा, आपला नवरा असावा, आपली मुलं असावी, आपलं कुटुंब असावं असं वाटत असेल ना? तिलाही काही भावभावना वाटत असतील ना? आणि ती देवदासी म्हणजे दुसरी तिसरी काही नाही, वेगळ्या पद्धतीची वेश्याच होते. कारण गावातले धनदांडगे आणि टगे लोक तिचा फायदा गैरफायदा घेतात. या तुमच्या कथेमध्ये आहे तो वशा नावाचा. आणि त्याच्या उलट जो खऱ्या अर्थानं सुशिक्षित आहे, साक्षर नाही म्हणत मी, लिहायला वाचायला येतं म्हणजे साक्षर, पण असं नाहीये. हा साक्षर हा मूळ संस्कृत शब्द आहे, साक्षर हा ज्याचं सगळं वागणं, ज्याचं वर्तन सगळं व्यवस्थित आहे, समाजमान्य आहे, समाजाच्या धारणेसाठी योग्य आहे, असा तो साक्षर. त्याच्या उलट केलात, ती अक्षर वाचलीत की त्याचा होतो राक्षस. हा भगवान श्रीकृष्ण देव होता, देवाचा अवतार होता, पण त्याचा मामा मात्र राक्षस होता. कारण आपल्या बहिणीची सात मुलं जन्माला आल्यानंतर दगडावर आपटून मारणारा, त्याला तुम्ही देव म्हणाल का? देवाचा मामा होता पण तो राक्षस होता. आपण असेच राक्षस होतोय. पण त्याच्यातला मला वाटतं सदा नावाचा तो कोण शिपाई आहे तो मात्र सुशिक्षित आहे. तो शिपाई आहे ग्रामपंचायतीतला, पण तो त्या सुलाशी लग्न करू इच्छितो. आणि त्याचे वडील जानबा मला वाटतं नाव, तेही त्या लग्नाला परवानगी देतात. हे खऱ्या अर्थानं सुशिक्षित, ते साक्षर खऱ्या अर्थानं. म्हणजे तो जानबा हा अशिक्षित होता, लिहायला वाचायला येत नाही, लिहायला वाचायला येतो तो सुशिक्षित नव्हे. मुद्दाम माझ्याच कुटुंबात घडलेला प्रसंग सांगतोय, कारण चारशे वर्षापूर्वी जगद्गुरु तुकारामांनी सांगितलेलं होतं, नवसे कन्या पुत्र होती तो का करावे लागे पती. जर नवस करून आम्हाला जर मुलं होणार असतील तर त्या स्त्री पुरुषांनी लग्न कशाला करायचं, एकत्र कशाला यायचं? चारशे वर्षापूर्वी विचारलेलं होतं, पण आजही आपण ते विसरलेलं आहोत. आता आता मी म्हटलं की माझ्यात याचा प्रसंग सांगतोय. माझ्या लहान भावाची मुलगी अडीच तीन वर्षाची होती, अंगावरती असे जखमा व्हायच्या, चट्टे पडायचे. आणि त्यावेळेला झाली त्याला तीस पस्तीस वर्ष. कोणी सांगितलं की हा देवाचा राग आहे, तो देवाचा राग, तो भंडारा लावलेला होता, पण कशाचाही परिणाम झाला नाही. आणि मग मी आलो होतो दीपावलीच्या सुट्टीत, मला भाऊ म्हणाला असं असं होतोय. पुत्तूरला पाकले नावाचे डॉक्टर आहेत, हृदयरोग तज्ज्ञ आहेत, ते नुकतेच आलेले होते, त्यांच्याकडे घेऊन गेलो, त्यांनी बघितलं सगळं आणि त्यांना मला म्हणाले ते सोरायसिस, सोरायसिस नव्हतं ते, पण ते सोरायसिस आहे म्हणून सांगितलं. त्यांनी काही कॅप्सूल्स द्या होत्या, त्या कॅप्सूल आठ दिवस घेतल्यानंतर तिच्या अंगावरती आजपर्यंत जखम झालेली नाही, नायटा नाही, सोरायसिस नाही. याच्यातून आपण तरुण पिढीनं काहीतरी बोध घेतला पाहिजे.
की हे सगळं असं होत असेल का? पुन्हा उल्लेख करतोय, आमच्या गावातल्या मांग समाजातल्या त्या स्त्रिया होत्या, कारण हे मातंग समाजातली ती मानली जाते. ते शुक्रवार आणि मंगळवार त्या देवीच्या नावानं जोगवा मागायचे आणि गावातले बरेचसे लोक त्यांच्याकडं ते कौल लावण्यासारखा प्रकार व्हायचा. तांदूळ घ्यायचे पाटावर असे चिमूटभर आणि त्या दोन दोनच्या जोड्या लावायच्या. जोड्या लावला तर तुमचं काम होतंय, जोडी लागली नाही तर काम होत नाही. असं होत असेल का? मग तुम्हाला डॉक्टर कशाला हवेत, इंजिनियर कशाला हवेत, आर्किटेक्ट कशाला हवेत, आणि हे निर्माण करणारे शिक्षक तर मग कशाला हवेत? लावा ना कौल. त्या देवीनं सांगितलं. आणि लक्षात ठेवायचं, अशा तऱ्हेचा विचार करणं हे सगळे पुरोगामी मंडळी. पुरोगामी म्हणजे मला त्याचा पुरावा दाखव, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, तो पुरोगामी. आणि अशा तऱ्हेचा विचार करणारे सगळे लोक आहेत. तसं आपण वागण्याचा पद्धत प्रयत्न केला पाहिजे. आणि असं प्रयत्न करतो म्हणजे तो न काय म्हणणार, नास्तिक नव्हे. देव मानतो म्हणजे आस्तिक नव्हे. देव मानतोय, गळ्यात माळ घालतोय, टिळा लावतोय, रोज प्रवचन करतोय, ते जप माळ जपतोय, सगळं करतोय, पण त्याच्या मनात मात्र शेजाऱ्याने एखाद्या काहीतरी वस्तू घेतली की याचं ब्लड प्रेशर वाढतं, याची शुगर वाढते, तो नास्तिक नव्हे. तर सगळ्या जगाचं चांगलं व्हावं, माझ्याबरोबर त्याचंही चांगलं व्हावं, यासाठी प्रयत्न करणारा, असा प्रयत्न करणारा तो जर देव मानत नसेल, देवळात कधी जात नसेल तरी तो आस्तिक. बघा ना, गणपती आपल्याकडे आलाय, उंदरुपी असते, बाकीच्या वेळा उंदराला मात्र ते आम्ही मारून टाकतो. नागपंचमी आली, बाकीच्या वेळा नाग दिसला की त्याला मारून टाकतो, त्या दिवशी पूजा करतो. अशा कर्मकांडात आपण अडकता कामा नये. आणि ही कादंबरी तशा तऱ्हेचे प्रबोधन करण्यासाठी आहे असं मला वाटतं. सरांनी उल्लेख केला की मुंबईमध्ये मी बघतो ते हिजडे आहेत, हे हिजडे निर्माण करतात, जन्मतः नाहीत, तो एक धंदा झालेला आहे. आणि त्या पद्धतीनं अशा त्या मुली, मुलं आणि ते हिजडे तयार करतात, त्यांना नपुसक बनवतात आणि त्यांच्याकडून पैसा जमा करण्याचा, कारण काही कार्यक्रमामध्ये त्यांना बोलावतात, त्यांना मान असतो त्यावेळेला. आपल्याकडे लिंब देसणं नावाचा एक प्रकार आहे, तसा त्यांच्याकडून करून घेतलो. आणि असा हा एक धंदा शहरामध्ये झालेला आहे, त्याचं स्वरूप बदललेलं आहे. वेळ झालाय म्हणून फारसं मी काही बोलत नाही. नंदूचं पुन्हा एकदा कौतुक करतो आणि नंदूनं तुमचा सगळा भाग, तुमचा चिकुत्रा खोर हे अजरामर केले असं मी म्हणेन. कारण आमच्या आत्ताच्या पिढीमध्ये, पुढच्या पिढीमध्ये नातवंडांना आमच्या गावातले शब्द, गावठी शब्द येत नाहीत, त्यांना माहितीच नसतं. चिपटं, कोळवं, मापटं, अडीसरी त्यांना माहिती नाही, इसाड त्यांना माहिती नाही, शिवाळ माहिती नाही, कारण त्याच्यापासून आपण दूर चाललोय. पण नंदूच्या या सगळ्या वाङ्मयामध्ये, या लिखाणामध्ये ते जांभळी खालचा झरा असेल, इपळाप असेल किंवा हे असेल, आपल्या भागातलं सगळं त्यांना हे जिवंत केलंय. आणि जोपर्यंत मराठी भाषा आहे तोपर्यंत आपलं चिकुत्रा खोरं त्याच्यामध्ये अजरामर राहिलंय. आणि त्याचं कारण आहे नंदू. नंदू एवढ्या सगळ्या प्रसंगामध्ये सुद्धा ठामपणे उभा राहिला, त्याच्या कुटुंबियाने त्याला साथ दिली, त्याला पुन्हा शुभेच्छा देतो. त्याच्या हातून अशा तऱ्हेची पुन्हा वाङ्मय निर्मिती व्हावी अशा शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.